बघा, एका अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती 108 सेंटीमीटर आहे, तर क्षेत्रफळ किती? त्या अर्धवर्तुळाकृती चकतीचं क्षेत्रफळ किती असा प्रश्न लेकरांनो. अर्धवर्तुळ आकृती चकतीची परिमिती म्हणा, या परिमितीलाच परीघ सुद्धा म्हणतात. अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती इथं दर्शवली म्हणून अर्धवर्तुळाकृती चकतीची परिमिती काढण्याचं सूत्र पाय आर अधिक 2 आर. लक्षात घ्या, या काही गोष्टी पक्क्या पाठ करा, टिपून घ्या, वहीच्या कान्याकोपऱ्यात लिहून घ्या. इथं परिमिती ह्या सेक्टरमध्ये परिमिती मांडा 108, इथं बराबर लक्ष द्या, इथं आर इथं आर या दोन्ही पदामध्ये आर गुणिला स्वरूपात आलेला आहे. या आरला आम्ही कॉमन घ्यायचं, म्हणजे आर आता कंसामध्ये काय तर पाय अधिक 2. लक्षात घ्या गोष्टी, 108 बराबर लेकरांनो या आरला असंच ठेवा, या पायची किंमत 22 सप्तमांश असते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. वाघसर काय काय करायले लक्षात घ्या. 108 आर कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणले, कोणता छेद 7, पूर्णांक कोणता 2, 7 दोन्ही 14 सर. अधिक असेल तर त्यामध्ये अंश मिळवणे, मिळवला सर, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, ह्या काही क्रिया लक्षात घ्या. This action is more important when we want achieve anybody goal of success of victory by the education. सगळं सोपं असते, लक्षात घ्या. आता आर कंसामध्ये अंशातील बेरीज 22 10 32 4 36 सप्तमांश, लक्षात घ्या.
आता 108 सोबत हे पद गुणीला आहेत म्हणून इकडं या बाजूने येताना 7 108 सोबत गुणीला 36 छेदस्थानी का मांडायचे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. लक्षात आलं सर? आता हा भाग जातो 3. आता 3 गुणिला 7 बराबर आर, अर्थात 7 3 21 सेंटीमीटर ही त्रिज्या आम्हाला प्राप्त होते. आता विचारलं काय सर? अर्धवर्तुळ आकृती, अर्धवर्तुळ आकृती चकतीचं क्षेत्रफळ विचारलं सर. चकतीचं काय विचारलं हो? क्षेत्रफळ. मग काढण्यासाठीच सूत्र पाय आर वर्ग आणि त्याला भागीला 2 का करायचे? तर हे वर्तुळ असते पूर्ण, पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, पाय आर वर्ग. पण इथं चकतीचं क्षेत्रफळ विचारलं. चकती म्हणजे ही मी जी रेष वळली त्याच्या वरचा भाग म्हणा, याच्यातली एक खाप म्हणा, एक part, one part from in this. Okay, लक्षात घ्या. तर आता इथं या पायची किंमत लेकरांनो लक्ष द्या, पायची किंमत असते 22 सप्तमांश. आर वर्ग, आर म्हणजे रेडियस, लक्षात घ्या काही गोष्टी, आर म्हणजे रेडियस, याला मराठीमध्ये आपण त्रिज्या म्हणतो. हे काही अवघड नसते लेकरांनो. पायची किंमत 22 सप्तमांश, आर वर्ग म्हणजे हे नुकताच सापडलेला आर दोनदा गुणिला स्वरूपात मांडायचा. ओके, याला भागिले 2 येतं, असू द्या. हा भाग 3 न जातो सर, मग अंशामध्ये उरलं 22 गुणिला 3 गुणिला 21, छेदस्थानी 2 येत, असू द्या. अंशातील हा गुणाकार 1386, याला भागीला 2 आणि हा भाग जातो 693 न. हे उत्तर चौ सेमीमध्ये, यालाच सेमी स्क्वेअर असं सुद्धा म्हणतात. हे एवढ्या लवकर तुम्हाला कसं कळालं सर? दिवसभरामध्ये लेकरांनो बरेच लेकर प्रश्न विचारतात. गोरगरिबांच्या लेकरांची सेवा, त्यांच्या जीवनाचा उद्धार होण्यासाठी थोडाफार कार्यभार उचलण्याचं परमदायित्व, कर्तव्य करण्याची माऊली मला प्रेरणा देतात, बळ देतात. या उद्देशानं हे सगळे प्रश्न दिवसभरामध्येच आटोपलेले असतात. म्हणून ह्या सर्व ऍक्शन इन्स्टंटली प्रश्नामध्ये अर्धवर्तुळ आकृती चकतीचं क्षेत्रफळ विचारलं, 693 चौरस सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर.
अर्धवर्तुळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.